अरे काय कुरकुटे, अजून बी इथंच आहे का तुम्ही?
तुमची कृपा साहेब.
अहो आमची कशाची कृपा, अजून बी सांगतो या. काय ठेवलं इकडे या डोंगर कपाऱ्यात? सातारला देऊ का बदली? अहो तुमचं घर पण आहे ना तिकडे? हां, मस्त बायका पोरांसोबत राहाल.
अहो तेच तर नको काय ना, म्हणून इथं बरं वाटतं या.
म्हणजे रमलेलं दिसतंय तुम्ही इकडे. एखादं पुस्तक आवडलेलं दिसतंय कुरकुटे तुम्हाला. हा? <laughs> काय
अहो तसं काय नाही साहेब, कसं आहे इथं राहून या गोरगरीब पोरांची सेवा करता येते.
क्षमा आयला, तुम्ही बी आमची भाषा बोलायला लागला की. हां, यायचं का बॉडीवर? तुमची काय सेवा आणि कसली सेवा हे आम्हाला माहीत नसलं का तुम्ही बोलताय की कुरकुटे? हा.
साहेब, वाल्या फोकांना सेवा असती सरांची. दोन दिवस पोरांना सकाळचं बसायला येत नाहीत, अशा ठिकाणी मारते.
<laughs>
फकस्त कुणाला मारायचं याचं भान कावा कावा राहत नाही या करगुट्याला.
अहो चुकलं दादा.
अहो बंटी शेठ, जाऊ द्या, सोडा जुना रागतो. आणि तसंही कुरकुटे आपला खास माणूस आहे. ह्यो जर इकडे नसला असता तर या शाळेत कोण काय करतं हे आम्हासनी कुणी सांगितलं असतं? हं?
याचं जाऊ द्या हो, काल मी तुम्हाला म्हणलं
अहो बंटी शेठ, त्यासाठीच आलो आहे ना मी इकडे. बोला.
अहो साहेब, तेवढ्यासाठी याची काय गरज होती? अहो मला सांगायचं, एकाकाला इथं मी सरळ केला असता.
तुम्ही राहू द्या कुरकुटे, तुमच्यासनी जमलं असतं तर आम्हाला एवढं लांब यावं लागलं असतं का? हं? तुम्ही आहे ना पाखरं बघा पाखरं, आम्ही शाळेचं बघतो. आणि ह्यो बंटी शेठ हा भावी नेतृत्व आहे गावातलं या पक्षासाठी. हं? याच्यासाठी नाही यायचं तर मग कोणासाठी यायचं? आणि भविष्यात बॉडीवर येताल. आणि जेलमधनं आल्यापासनं लय भाव वाढला यांचा.
आता नेता व्हायचं म्हटलं तर जेलमध्ये जाणं आलंच की, आणि जेलमधून आल्याशिवाय कार्यकर्त्यांवर वचक बसवता येत नाही. पण ज्यांच्यामुळे जेलमध्ये गेलोय ना त्या वेखंडवाडीच्या पोरांनी सोडणार नाही. यांच्या ना आईला.
संयम, थोडा संयम ठेवा बंटी शेठ, तुमच्या मनासारखं सगळं होईल. आणि ह्यो कुरकुटे आहे ना, याला माहीत आहे आपला शब्द म्हणजे काय असतं ते.
ह्याला कशाला विचारता, ह्यो काय झोपला होता व्हय तेव्हा?
अहो बंटी शेठ, असं नाही बोलायचं शिक्षकांना, आणि ते बी त्यांच्या शाळेत येऊन कवाच नाही. आपल्या आपल्या याच्यात चालतं.
अहो, बोलू द्या साहेब, आपलेच आहेत ते.
अहो कुरकुटे, एवढं लाल घोटेपणा बरं नाही. हं? वाईट जरा कमी करा. पण मला एक सांगा, मुळातच या विद्यार्थ्यांना दहावी अ मध्ये आणलं कोणी?
अं, हे मुख्याध्यापकांच्या सांगण्यावरून झालं साहेब.
मुख्याध्यापक? अहो संस्थेला विचारल्याशिवाय साधं भिंतीला रंग सुद्धा लावत नाहीत ते. मग हे झालं कसं?
कांबळे.
कांबळे च्या मायला अख्ख्या संस्थेला याड लावलाय त्यांनी. त्याचा अध्यक्षांनी एक दोनदा कौतुक काय केलं, त्याला वाटायला लागलं तो शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल बदल घडवणार आहे. एक चूक होऊ द्या त्याच्याकडून, एक चूक, त्याला कायमचं घरी कसं बसवतो ना ते बघा. ते सगळं जाऊ द्या. आधी ते दहावीचा विषय काय आहे ना ते बघूया, चला.
एक चौकटी सुद्धा बदलवून घेतल्या, नवी दरवाजे सुद्धा झाले, सी सी टी व्ही आणि सगळ्या गोष्टी.
आणि रंगाचं कामही बऱ्यापैकी स्पीडमध्ये चालूच आहे. आधी खरं तर डार्क शेड ठरवली होती, पण मग तुम्ही सांगितल्यानुसार आता लाईट शेड करून घेणार आहे.
हम्म. आधी या खिडक्या बारीक होत्या ना?
हो, हा, छोट्या होत्या आणि लाकडी होत्या ना, त्या पूर्ण उघडायच्या. पण आता या नवीन आहेत ना स्लायडिंगच्या, त्या अर्ध्याच उघडतात. म्हणून म्हटलं थोडा साईज मोठा करून घ्यावा, म्हणजे थोडा जास्त प्रकाश मिळेल ना मुलांना.
वरती कळवलं होतं का?
अर्थातच, म्हणजे काम सुरू करण्यापूर्वी तसं अध्यक्ष आणि सचिवांच्या नावाने पत्र गेली होती.
हा. ठीक आहे. बाकी हे आधीचे जे सामान इथे तिथे पडलेलं आहे ना, त्याची जरा नीट व्यवस्था करा.
हो सर.
दोन वर्ष झाली काम चालू आहे, बंद का होईना म्हणून म्हटलं स्वतः जाऊन बघून यावं. आणि बाकीचे जे वर्ग आहेत त्याचे पत्रे बदला आणि रंगकाम संपवा.
हो सर.
शाळा सुटल्यानंतर जरा स्वतः उभा राहा, कामाकडे लक्ष द्या.
हो सर. सर ऑफिसमध्ये जाऊयात, चहा मागवला आहे.
नाही नाही, आता नको, बाकीचे वर्ग बघायचे आहेत आपल्याला. कुठे कुठला वर्ग बघायचा आपल्याला?
अं, दहावी अ.
हा, दहावी. कुठे आहे तो वर्ग? बघू शकतो ना सर आपण?
अर्थातच, शाळाच तुमची आहे सर.
हम्म.
या
यो का इकडे या या
कुठं?
सर.
तिकडे
या इकडे या या मी दाखवतो या.
हो, इकडे या.
या बघा. हे बघा हे वर्ग हे बघा.
या सर.
बसा खाली.
साहेब, तो पहिल्या बेंचवर दिसतोय ना पोरगा, तो माझा बारका भाऊ सागर शेलार.
यो यो यो.
ते झाड पोरगं.
अहो, खाते पिते घरचे ना.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये आपल्याच संस्थेचे एक महत्त्वाचे व्यक्ती आलेले आहेत. आपल्या शाळेच्या जडणघडणीमध्ये आणि आता जे शाळेचं डागडुजीचं काम चालू आहे की नाही, त्याच्यामध्ये त्यांचं खूप सहकार्य लाभलंय. आज शाळेची पाहणी करत असताना त्यांनी विशेष करून दहावी अ च्या वर्गाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणजे मुलांनो बघा, आपल्या दहावी अ ची कीर्ती संस्थेपर्यंत पसरली आहे.
हम्म. ती चांगल्यासाठी पसरली असती का नाही तर लय बरं झालं असतं.
कुरकुटे, दहावी अ चं नाव चांगल्या गोष्टींसाठीच आहे. वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये दहावीच्या मुलांनी जे यश मिळवलंय ते यश नक्कीच कौतुकास्पद.
अहो सर.
ती मागच्या वर्षाची मुलं होती, या वर्षाच्या मुलांनी काय झेंडे लावलेत?
हा लावले की झेंडे.
हा
अहो आठवी नववी पासून नुसत्या मारा माऱ्या आणि भांडणच आहे त्यांची.
साहेब, ही वेकटवाडीची पोर आहेत ना, तिथं सगळ्यात पुढे आहेत. अहो, ही शाळेत असलीत काय नसलीत काय, कुणाला फरक पडणार आहे?
एक मिनिट, बाहेरच्या व्यक्तींनी शाळेच्या विषयात न बोललेलंच बरं, आणि जरा बाहेर थांबलात तर अतिउत्तम.
ए, मी साहेबांबरोबर
बंटी शेठ, तुम्ही जरा बाहेर जावा, बाहेर जाऊन थांबा, मी येतो येतो ना मी. हं? आणि कसं आहे, प्रशासकीय नियम सगळ्यांना सारखेच असतात, बरोबर ना जंगम सर?
हम्म
तुम्ही त्या ऑफिसच्या इकडे जाऊन थांबा, मी आलोच. हा कुरकुटे, कोण मुलं आहेत ती आणि कुठल्या गावाची?
आ, वेकनवडी साहेब. ए उभा राखे राखे उभं पडतीस.
मी मधुकर सदाशिव.
ए अरे, याची काय गरज नाही, बसा तुम्ही आपल्या जागी बसा. मी काय इकडे तुमची ओळख परेड करायला आलो नाही, फक्त बघायला आलो कोण आहेत ती. आणि बाकी तुमचं काय करायचंय ना ते मी बोलेनच सरांशी तुमच्या. कुरकुटे चला, येतो मी.
या या.
आईला अभ्या, ह्या वेळेला सागरानं लय मोठा खेळ खेळलेला दिसतोय. पाक मोठ्या साहेबांपर्यंत गेलाय.
म्हणजे आता जे होईल ते बी मोठंच होणार. मध्या काय बी होऊ दे, फक्त ह्यातलं काय बी घरापावतर नाही गेलं पाहिजे. आई आत्ता आत्ता कुठं या समजत बाहेर आले.
हो बंटी शेट, मला पण घ्या की डबल.
घेणार की.
वाचता येतं ना?
येते की, कामापुरतं येते की.
मग शाळेत येतानाच बोर्ड आहे, वाचलं नाही?
कुठलं?
शाळेच्या शंभर मीटर यार्ड परिसरात तंबाखू आणि धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे.
होय का? नाही वाचलो.
नाही वाचलं नसेल, पण किमान शाळेत तंबाखू खाऊ नये इतकी साधी गोष्ट लहान मुलांनाही कळते.
अर्थात लाज सोडलेल्या माणसांना काय फरक पडतो म्हणा.
ओ मुख्याध्यापक, तुमचं सर जेव्हा पोरासनी तंबाखूच्या पुड्या आणायला पाठवत्यात तेव्हा नाही का लाज वाटत? जावात कमाळू तुमच्यासाठी पण एखादार. चुम्मा चुम्मा दे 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 चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा. अरे वाया नको घालू, येतली गे.
घेतलाय.
माझं एवढंच म्हणणं आहे जंगम सर, तुकड्या आपण गुणवत्तेनुसार लावल्या होत्या, बरोबर आहे का नाही? मग ते नाव आणि आडनावावरून कशा झाल्या?
सर दोन वर्ष झाली याला, आणि त्यावेळी आपल्याला फोन केला होता.
संस्थेला लिहून कळवलं नाही तुम्ही. अहो आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी संस्थेला लिहून कळवल्या की नाही? मग एवढ्या महत्त्वाची गोष्ट लिहून का नाही कळवलं जंगम सर?
सर गेल्या दोन वर्षात आपणही याच्यावरती काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. मग आजच असं नेमकं काय घडलं की अचानक आपण?
असं अचानक काय होत नसतं जंगम सर. कसं आहे ना, स्थानिक पातळीवरती जो निर्णय घेतला जातो त्या निर्णयाचा सर्वानुमते समर्थन व्हायला पाहिजे किंवा संस्थेला कळवलं पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी झाल्या नसतील तर कारणे दाखवा नोटीस येतं, एवढं तर माहिती आहे ना तुम्हाला? आणि या संस्थेचा तुम्ही एक हुशार मुख्याध्यापक आहात ना?
नाही सर, आजच्या या मीटिंगमध्ये या सगळ्या गोष्टी मी आपल्यासमोर मांडणारच आहे.